आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी.
वर्षांमध्ये ज्या ज्या कोणी मला सहकार्य केलं, ज्यांनी ज्यांनी ह्या लोकसेवेच्या यज्ञामध्ये सहभाग घेतला, सगळ्यांचे मनापासून आभार. आपल्याला चिन्ह मिळालं 3 तारखेला, प्रचारासाठी फक्त 10 दिवस मिळाले. या 10 दिवसामध्ये कुठलाही गाजावाजा न करता पूर्णपणे मायक्रो लेवलला घराघरात जाऊन आपण प्रचार केला. 5 राऊंड या काळात आपण प्रत्येक घरात केले. माझा स्वतःचा, अर्चनाचा, सहकाऱ्यांचा, EVM डेमोचा, अहवालाचा, त्यानंतर चिन्हाचा, एवढं सगळं आपण केलं. 8782 मतदान आपल्याला झालं. लोक या 8782 मध्ये अनेक नागरिक खुश आहेत, ॲप्रिशिएट करतायत. पण मी आवर्जून सांगेल, 18,000 मतदानाच्या खाली एकही मतदान मला अपेक्षित नव्हतं आणि हे मोघम नव्हतं. एक न एक मतदार 18,000 मधला लिस्टवर होता. 18,000 लोकांशी मतदानाविषयी बोलून खात्री करून मग जाऊन फॉर्म भरला होता. मग 18,000 पैकी 9,000 कुठं गेलं मला माहित नाहीये. 8,782 म्हणजे साधारण 9,000 मतदान. यामध्ये एकही खोटं मतदान नाहीये, एकही खडकवासल्याच्या वरती गावांवरून आणलेलं बोगस मतदान नाहीये. त्या दिवशी त्या ठिकाणी बराच राडा झाला. आमच्या कर्वेनगरच्या सहकाऱ्यांनी बराच राडा केला, सगळ्यांनी 29 मध्ये बराच राडा केला. 32 मध्येही ऍक्च्युअली मतदानाच्या दिवशीची मशीन आणि मतमोजणीची मशीन या दोन्हींचा नंबर वेगळा होता, म्हणजे मशीन बदललेल्या होत्या. कुठलाही रुपया वाटून मत विकत घेतलं नाही. पूर्णपणे कामावरती आपण हे मतदान घेतलं. 9,000 मतदान आपल्याला झालं, याचा अभिमान आहे. मी कुठलंही कारण देणार नाही, ना बोगस मतदानाचं देईल, ना मशीनचं देईल, ना पैसे वाटपाचं देईल. मी माझा पराजय नम्रपणे स्वीकारतो. फक्त पुढच्या वेळी या सगळ्या गोष्टींना टॅकल करण्यासाठी येतोय. ही गोष्ट इथे थांबत नाही, ही गोष्ट इथे संपत नाही. या पुढच्या वेळी परिपूर्ण सगळ्या गोष्टींचा अभ्यास करून ज्या गोष्टी घडतायत यांना टॅकल करण्यासाठी 100% आपण येत आहोत.